श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे डेली यूजसाठी मंगळसूत्र तयार करणार आहोत. त्यासाठी मी गोल्डन कलरची तार घेतलेली आहे, एक जाड आणि एक पातळ अशी तार घेतलेली आहे व एक काळे मण्यांचं मंगळसूत्र घेतलेले आहे. आपण इथे पांढरे, हिरवे मणी व गोल्डन मणी तीन प्रकारचे मणी वापरून खूप सुंदर असे डेली यूजसाठी मंगळसूत्र तयार करणार आहोत. चला तर मैत्रिणींनो, आपण मंगळसूत्र तयार करूया. मी यासाठी एक बोटभर लांब अशी तार घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता एवढी लांब अशी तार घेतलेली आहे. तिला आपण एका साईडने फोल्ड करून घ्यायची आहे, त्याची कडी तयार करून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण ते काळे मंगळसूत्र जे आहे ते गुंतवणार आहोत शेवटला आपलं पेंडंट तयार झाल्यानंतरनं. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, ही पातळ जी तार आहे ती मी अर्धा इंच कट करून घेतलेली आहे व त्या आपण जी कडी बनवली त्या कडीच्याच खालच्या साईडला या तारेचे मी 2-3 वेढे घेतलेले आहेत. ती तार तिथं फिट करून घेतलेली आहे. आता आपण एक पांढरा मणी व एक गोल्डन मणी असा ओवून घ्यायचा आहे. गोल्डन मणी छोटा आहे व पांढरा मणी मोठा आहे. आपण गोल्डन मणी साईडला सरकवायचा आहे व पांढऱ्या मण्यातून तार अलीकडे पलीकडे घ्यायची आहे. त्याचं खूप सुंदर असे आपण इथे फूल तयार करणार आहोत. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप सुंदर असं आपण इथे मंगळसूत्र मोत्याचे तयार करणार आहोत. हे पहा, हे असे आपण तयार करायचे आहे. असेच आपण सर्व मणी ओवून घ्यायचे आहेत. एक पांढरा मणी व एक गोल्डन मणी. गोल्डन मणी साईडला सरकवायचा व पांढरा मणी पांढऱ्या मण्यातनं तार आरपार करून घ्यायचे आहे. हे पहा, हे अशी गोल्डन मण्यामधनं तार ओवून घ्यायची नाही आहे. गोल्डन मणी साईडला सरकवायचा व पांढऱ्या मण्यातनं तार अलीकडे पलीकडे घ्यायचे आहे. याच पद्धतीने आपण इथे फूल तयार करून घ्यायचं आहे. आपण इथे 7 मणी ओवून घ्यायचे आहेत, 7 पांढरे मणी व 7 गोल्डन मणी. तार अशी एकदम व्यवस्थित ओढून घ्यायची, म्हणजे हे जे आपण फूल बनवतोय ते खूप असे जवळजवळ येते, दिसायलाही खूप छान दिसते व त्याची फिनिशिंगही खूप छान येते. येथे आपण फक्त 3 मण्यांचा 3 प्रकारचे मणी वापरलेले आहेत. छोटे गोल्डन मणी, पांढरे मणी व 2 हिरवे मोठे मणी असं आपण वापरलेलं आहे. असंच आपण 7 मणी अजून ओवून घ्यायचे आहेत. हे पहा, हे असे 7 मणी आपले तयार झालेले आहेत. आता मी हीच गोल्डन तार एकाशी त्या मण्यांमध्ये ओवून घेत आहे, म्हणजे याचा गोलाकार हा आपल्याला व्यवस्थित दिसतो. आपण आता तारेमधून हिरवा मणी ओवून घ्यायचा आहे व याच तारेमधून जाड तारेमधून हिरवा मणी ओवायचा आहे व पातळ तार त्याच्यामधून आरपार करून ती तार खाली अशी गुंतवून घ्यायची आहे. आपण तारेचे वेढे खालच्या जाड तारेला घ्यायचे आहेत. आता आपण तीच तार अशी वरती घेतलेली आहे. यामध्ये आपण गोल्डन मणी ओवून घ्यायचे आहेत. आपल्याला या हिरव्या मण्याला गोल सर्कल करून घ्यायचा आहे. एवढे आपण गोल्डन मणी ओवायचे आहेत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती याआधीसुद्धा खूप सोप्या सोप्या पद्धतीने मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत. साडीनुसार मॅचिंग कलरचे मंगळसूत्र, काळे मणी व गोल्डन मणी वापरून मंगळसूत्र. हे पहा, येथे मी गोल्डन मणी ओवून घेतलेले आहेत. आपण 4-4 गोल्डन मणी सोडून तार जाड तारेतून आरपार खाली करून घ्यायची आहे. हे पहा, ही अशी वर खालून थोडीशी वर घ्यायची व साईडनी तिला पलीकडं करून घ्यायची. गोल्डन तारेतनं जाड तारेतनं ही पातळ तार त्या मण्यांपासून आरपार करून घ्यायची, म्हणजे वरती आपली तार अजिबात दिसत नाही.
त्याची व्यवस्थित अशी फिनिशिंग दिसते. हे पहा, हे आपण एक फूल तयार करून घेतलेलं आहे. आता आपण येथे लाल मणी ओवून घेऊया. लाल मण्याऐवजी पांढरा मणी इथे छान दिसेल, त्यामुळे आपण पांढराच मणी ओवून घेऊ. व याच पद्धतीने पलीकडच्या साईडला सुद्धा आपण मणी ओवून घ्यायचे आहेत, पांढरे व गोल्डन मणी ओवून तसेच फूल तयार करून घ्यायचे आहे. सेम ह्या बाजूला जसे आपण फूल तयार केले तसेच त्या साईडला सुद्धा फूल तयार करून घ्यायचं आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप सुंदर असे मंगळसूत्र आज मी तुम्हाला तयार करून दाखवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. आतापर्यंत आपल्या चॅनलवरती मी 25 ते 30 प्रकारचे मंगळसूत्र तयार करून दाखवलेले असतील आहेत, त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. व्हिडिओ नक्की पहा व चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. हे पहा, या पद्धतीने आपण आधी जसं केलं तसंच इथे सुद्धा हिरवा मणी ओवून घ्यायचा आहे व आता या तारेमध्ये आरपार तार घ्यायची आहे व गोल्डन मणी ओवून घ्यायचे आहेत. हे पहा, येथे हा मणी आपण व्यवस्थित असा तारेने गच्च करून घेतलेला आहे. आपण आता यामध्ये हे गोल्डन मणी ओवून घ्यायचे आहेत. तारेमध्ये तो असा व्यवस्थित गुंतवून घ्यायचा, म्हणजे आपल्या मंगळसूत्राची फिनिशिंग ही छान दिसते. आता आपण आधी जसे गोल्डन मणी ओवून घेतले तसेच गोल्डन मणी ओवून घ्यायचे आहेत व त्याच पद्धतीने ते मणी येथे ओवून घ्यायचे आहेत. हे पहा, हे असे खूप सोप्या पद्धतीने हे मंगळसूत्र तयार होतात. आपण असे मंगळसूत्र विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करावी याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, हे असे आपले मंगळसूत्र तयार झालेले आहे व जी एक्स्ट्राची तार आहे ती आपण साईडला अशी गुंडाळून घेतलेली आहे व ती आता कट करून घ्यायची व जी जाड तार आहे तीसुद्धा कट करून घेतलेली आहे व त्याची अशी कडी तयार केलेली आहे. आणि ही जी पातळ तार आहे ती आपण येथेच फोल्ड करून घ्यायची. हे पहा, हे आपले मंगळसूत्र तयार झालेले आहे. वाटी मंगळसूत्र खूप छान असे आपण तयार केले आहे. याला आपण आता काळी चेन लावलेली आहे मंगळसूत्राची. या पद्धतीने आपले मंगळसूत्र दिसत आहे. आजचा मंगळसूत्राचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.